नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे राळेगाव. आवक आहे 5150 क्विंटल. किमान दर 6650 रुपये, कमाल दर 7580 रुपये, सर्वसाधारण दर 7450 रुपये. पुढील बाजार समिती उमरेड. आवक आहे 383 क्विंटल. किमान दर 6900 रुपये, कमाल दर 7350 रुपये, सर्वसाधारण दर 7100 रुपये. पुढील बाजार समिती मानवत. आवक आहे 3100 क्विंटल. किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7850 रुपये, सर्वसाधारण दर 7750 रुपये. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा. आवक आहे 980 क्विंटल. किमान दर 7100 रुपये, कमाल दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 7500 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आहे 90 क्विंटल. किमान दर 7300 रुपये, कमाल दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7350 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर. आवक आहे 4000 क्विंटल. किमान दर 7100 रुपये, कमाल दर 7150 रुपये, सर्वसाधारण दर 7125 रुपये.